नमस्कार मित्रांनो, RTE बाबत जो काही वयाचा नियम आहे तो वयाच्या नियमाबाबत आपण माहिती बघतोय. तर हे जे काही पत्र आहे किंवा जे काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी RTEचं वय प्रवेशासाठी किती असावं, RTI प्रवेशासाठी वय, त्या संदर्भात इथं दिलेलं आहे बघा. तर हे जे काही पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालय यांचं आहे. तर यांनी या ठिकाणी जे काही श्रीमती आदिती एकबोटे, वरिष्ठ तांत्रिक संचालक, NIC Pune यांच्यासाठी हे पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे जे काही ऑनलाईन फॉर्म भरले जात आहे त्याच्यामध्ये जे काही वयाची अट आहे त्या संदर्भात हे पत्र आहे. तर बघा, 2025-26 या शैक्षणिक सत्रात RTE 25% online प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत आणि संदर्भ जो आहे तो या ठिकाणी जे काही शासन निर्णय आहे एक 19चा आहे आणि एक 20चा आहे, त्या संदर्भात संदर्भ या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की जे काही वय आहे यामध्ये उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2025-26 या शैक्षणिक सत्रात RTE 25% शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत 18/9/2020 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानवीन दिनांक 31 डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे. संदर्भीय शासन निर्णयान्वये पूर्वप्राथमिक व इयत्ता पहिलीमधील शाळा प्रवेशासाठीचे किमान वय खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. तर इथं बघा, प्ले ग्रुप, नर्सरी आणि पहिलीच्या पूर्वी तिसरा वर्ग, ठीक आहे. तर जे काही पहिलीच्या पूर्वीचे वर्ग असेल त्यांना 3+ असं किमान वय या ठिकाणी दिलेलं आहे आणि वयात मानवी दिनांक जो आहे तो 31 डिसेंबर दिलेला आहे. आता बघा, दुसरं दिले पहिली 6+, म्हणजे बघा 6+ कॅन्डिडेट जे असतील, 6.5 वर्षाचे असतील, 7 वर्ष होण्याच्या याच्यामधले असतील, तर त्यांनासुद्धा या प्रक्रियेमध्ये काय करण्यात येणार आहे, सामावून घेण्यात येणार आहे. तर त्यांनी शासन निर्णय 25/7/2019नुसार शाळा प्रवेशासाठीची किमान वयामध्ये जास्तीत जास्त 15 दिवसांची शिथिलता देण्यात आलेली आहे. तरी उपरोक्तप्रमाणे RTE 25% सन 2025-26च्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्यात यावी. आता 15 दिवसाची एक सवलत दिलेली बघा, 6+ वय म्हटलेलं आहे त्यांना, हे साधारणतः 7 वर्षापर्यंत वय चालू शकतं पहिलीच्या वर्गाला. हे वयासंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देण्यात आलेली आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.